मित्रांनो नमस्कार, मी RUPESH KULKARNI आणि आपण पाहतात आपले यूट्यूब चॅनल pharmabiradari. मित्रांनो, 1857 स्वातंत्र्य समर या पुस्तकातील एक सुंदर असं वाक्य आहे जे गुरु गोविंद सिंहांचं आहे. स्वराज्यासाठी हिंदुस्थानने कोणते प्रयत्न केलेले नाहीत व स्वधर्मासाठी हिंदुस्थानने कोणते दिव्य अंगीकारले नाही. सुरासो पचजिये जो लढे दिनके हेत, पुर्जा पुर्जा कट मरे तबहू न छोडे खेत. हे गुरु गोविंद सिंहांचं वाक्य आहे. अशा रीतीने स्वधर्मासाठी रणांगणावरती ते तुकडे झाले तरी जे हटत नाहीत अशा प्रसंगांना भारतभूमीचा इतिहास अपूर्ण भरलेला आहे. धन्यवाद. जर 57ची क्रांती ही मुख्यतः कारतुसांवरूनच प्रदीप्त झाली होती तर तिला नानासाहेब पेशवे, दिल्लीचे बादशाह, झाशीची राणी किंवा रोहिलखंडचे खान बहादूर खान हे का मिळाले? यांना इंग्रजी लष्करात नोकरी धरावायची नव्हती किंवा घरी बसले तरी ती लष्करी कारतुसे तोडलीच पाहिजेत असा हुकूमही कोणी त्यांच्यावर केलेला नव्हता. जर 57ची उठावणी ही केवळ किंवा मुख्यतः कारतुसांच्या चरबीनेच झाली होती तर हिंदुस्थानावरील इंग्रजी गव्हर्नर जनरलने ती न वापरण्याचा हुकूम सोडल्याबरोबर ती झटकन शमली असती. परंतु शिपायांनी आपल्या हाताने आपली कारतुसे बनवावी अशी सरकारी परवानगी मिळाल्यावरही तिचा उपयोग करून घेण्याऐवजी किंवा लष्करी नोकरी सोडून सर्वच कटकट मिटवण्याऐवजी लष्करी शिपायांनीच नव्हे तर लष्कराशी ज्यांचा अर्थार्थी संबंध नाही अशा लाखो लोकांनी, राजांनी, महाराजांनी आपले प्राण रणांगणात का खर्च केले? लष्करी व बिनलष्करी, राजा व रंक, हिंदू वा मुसलमान या सर्व स्फुरण येण्यास असल्या किरकोळ गोष्टी कारणीभूत होत नसतात, तर या गोष्टी मुळाशी असणारे तत्व यास कारणीभूत होत असते.